महाराष्ट्र आता थांबणार नाही, विकास आता थांबणार नाही, लाडक्या बहिणी मिळाल्या धन्य झालो, विकासाची कामं केली म्हणून आम्ही पुन्हा आलो, पुन्हा आलो, पुन्हा आलो, असं म्हणत आज उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री ajit pawar यांनी राज्याचा अर्थसंकल्प सादर केला. आज mahayuti sarkarने आपला 2024 ते 2029 चा कालावधीचा पहिला अर्थसंकल्प सादर केला. तर ajit pawar यांचा हा 11वा अर्थसंकल्प आहे. mahayuti sarkarने निवडणुकीपूर्वी राज्यातील जनतेला विविध आश्वासनं दिली होती. त्या आश्वासनांची पूर्तता या अर्थसंकल्पातून होते का याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. चला तर मग बघूयात अर्थसंकल्पात सादर करण्यात आलेले मुख्य घोषणा कोणत्या आणि किती निधी मिळाला. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात Time Maharashtra. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सुमारे 2 कोटी 53 लाख लाभार्थी महिलांना जुलै 2024 पासून आर्थिक लाभ देण्यात येत आहे. त्यासाठी 33,232 कोटी रुपये खर्च झालाय. सन 2025 ते 26 मध्ये या योजनेकरिता एकूण 36,000 कोटी रुपये नियत व्यय प्रस्तावित आहे. लेक लाडकीचा लाभ 1,13,000 लाभार्थ्यांना झालाय. महावितरण कंपनीने येत्या 5 वर्षासाठी विजेचे दर निश्चित करण्याचा प्रस्ताव महाराष्ट्र विद्युत नियामक आयोगाकडे सादर केलाय. ऊर्जा क्षेत्रातील नियोजन व कमी दराच्या हरित ऊर्जेच्या खरेदीमुळे येत्या 5 वर्षात वीज खरेदी खर्चामध्ये 1,13,000 कोटी रुपयांची बचत होईल असा अंदाज आहे. यामुळे राज्यातील औद्योगिक वीज दर इतर राज्यांच्या तुलनेत कमी होतील. निर्यातीमध्ये भरीव वाढ होण्याकरिता राज्याने महाराष्ट्र राज्य निर्यात प्रोत्साहन धोरण 2023 जाहीर केले असून राज्यात 37 विशेष आर्थिक क्षेत्रे, 8 कृषी निर्यात क्षेत्रे, निर्यात केंद्रित 27 औद्योगिक पार्क उभारण्यात आले आहेत. शेतकऱ्यांना पीक नियोजन, उत्पादन खर्च कमी करणं, उत्पादकता वाढवणं, शेतमालाला हक्काची बाजारपेठ उपलब्ध करून देणे यासाठी AI वापरणार असल्याचे ajit pawar यांनी अर्थसंकल्पात सांगितले. पहिल्या टप्प्यात 50,000 शेतकऱ्यांसाठी प्रकल्प सुरू होणार, यासाठी 500 कोटी रुपये नियत व्यय प्रस्तावित आहे. तर मुख्यमंत्री मोफत बळीराजा वीज योजनेत डिसेंबर 7,978 कोटींची सवलत देण्यात आली आहे. जलयुक्त शिवार अभियान 2.0 अंतर्गत 5,818 गावांमध्ये 4,227 कोटी रुपये किमतीची 1,48,888 कामे हाती घेण्यात आली आहेत. अभियानातील सर्व कामे मार्च 2026 पर्यंत पूर्ण करण्यात येणार आहेत. 27 जिल्ह्यात मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी वीज योजना ऑक्टोबर 2026 पर्यंत प्रकल्प पूर्ण होणार. 2,90,129 सौर कृषी पंप स्थापित करण्यात आले आहेत. केंद्र शासनाच्या राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियानाअंतर्गत 2,13,625 लाभार्थी शेतकऱ्यांना येत्या 2 वर्षासाठी 255 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे इतर मागास वर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी ऊसतोड कामगारांच्या मुलांसाठी आश्रमशाळा, विद्यानिकेतन, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजना, डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह योजना, तांडा वस्तीमुक्त वसाहत योजना आदी कार्यक्रम राबविण्यात येत आहे. धनगर तसेच गोवारी समाजाकरिता आदिवासी उपाय योजनेच्या धर्तीवर एकूण 22 कल्याणकारी योजना राबविण्यात येत आहे. सन 2025-26 साठी कृषी विभागाला 9,710 कोटी, पशुसंवर्धन, दुग्ध विकास व मत्स्य व्यवसाय विकास विभागाला 635 कोटी, फलोत्पादन विभागाला 708 कोटी, मृदा व जलसंधारण विभागाला 247 कोटी, जलसंपदा व खारभूमी विभागाला 16,456 कोटी, मदत व पुनर्वसन विभागाला 638 कोटी, रोजगार हमी योजना विभागाला 2,205 कोटी, सहकार व पणन विभागाला 1,178 कोटी, अन्न व नागरी पुरवठा विभागाला 526 कोटी मंजूर करण्यात आले आहेत. आज सादर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पात लाडक्या बहिणींना यंदा 2100 रुपयांचा हप्ता नाही आणि शेतकऱ्यांना कर्जमाफीची घोषणा देखील करण्यात आलेली नाही. त्यामुळे आता प्रश्न येतो की लाडक्या बहिणी आणि शेतकरी यांचा प्राधान्यक्रम काय? या अर्थसंकल्पाने विकासाच्या दिशा निश्चित केल्या असल्या तरी काही अर्थ आश्वासनांची पूर्तता करणे अपेक्षित होते. पुढील काळात या मुद्द्यांवर लक्ष देण्यात येईल का हे पाहणे महत्त्वाचे ठरले. आज सादर करण्यात आलेला अर्थसंकल्पीय budget तुम्हाला आवडला का हे कमेंट करून नक्की सांगा आणि Time Maharashtraला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.